चला हो, देवकरी महाराज, एक एक सिंगलच वाटायचे, लक्षात हा, कोणी गडबड करू नका.
कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय
जर पाणी वाटप झालं असेल, डबल कोणी पाणी वाटायचं नाही.
अखंड हरिनाम सप्ताह कामोठ्यामध्ये पहिला आम्ही हा सप्ताह चालू केला.
आणि आपल्याला या ठिकाणी तेव्हा पाणी जे समोर दिले पिण्यासाठी दिलेलं आहे.
तर आपला हा मंडळाचा 20वा वर्ष आहे. दिनक्रम दररोजचा होता. सकाळी पाटेचा काकडा, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण, दुपारून तुमचं भजन, त्याच्यानंतर हरिपाठ आणि तदनंतर तुमचं प्रवचन आणि कीर्तन असा दररोजचा गेले 8 दिवस कार्यक्रम हा चाललेला आहे. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून आणि कामोठ्या परिसरातून मोठ्या संख्येने भाविक दरवर्षी अगदी येत असतात आणि आनंद घेण्याचा प्रयत्न करीत असतात. मंडळाच्या वतीने त्यांना सगळ्याच आपण जो काय आम्हाला आमच्या परीने आनंद देताना येईल तो आम्ही आनंद देतो त्यांना. आणि पांडुरंगाची या आमच्यावरती सर्वांची पांडुरंगाची कृपा आमच्या सर्वांवरती, मंडळावरती आणि त्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम वर्षानुवर्ष अतिशय चांगला उत्कृष्टप्रमाणे चाललेला आहे. आजच्या दिवशी आज काळ्याचं कीर्तन आहे आणि गुरुवर्य सरकटे बाबा, विश्राम बाबा सरकटे यांचा आज काळ्याचा कीर्तन झालेला आहे. आणि तदनंतर माननीय सन्माननीय बालराम पाटील साहेब, आमदार बालराम पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब सभापती,
दुसरी वाडी सुरुवात करा, दुसरी वाडी.
गोपाल भगत नगरसेवक यांच्या शुभ हस्ते समाजसेवक आम्ही या पुरस्कार दिला जातो की बाबा जो समाजासाठी भाविक किंवा कीर्तन स्वरूपात किंवा इतर सामाजिक स्वरूपामध्ये जो समाजाची सेवा करतो त्यांना आमच्या मंडळातर्फे दरवर्षी पुरस्कार दिला जातो.
सगळ्या पंक्तीला दुसरी वाडी सुरुवात करा.
यावर्षी हबप गोरखनाथ घाडगे अतिशय तरुण आहेत आणि आम्ही यावर्षी तरुण निवडला, कारण का तरुणांनी या क्षेत्रामध्ये वळलं पाहिजे, तरुणांनी चांगल्या मार्गाकडे गेलं पाहिजे. नाहीतर आत्ताची तरुण पिढी कशीच पद्धतीने चालली आपण बघितलेलं आहे. आम्ही 31st हा सप्त्यामध्ये घेतो, तर आम्ही गाडगे महाराजांना सन्माननीय बालराम पाटील साहेब यांच्या हस्ते पुरस्कार दिला. ट्रॉफी, शाल, श्रीफळ, ट्रॉफी, गुच्छ देऊन आणि आम्ही मंडळातर्फे त्यांना एक छोटीशी देणगी स्वरूपात त्यांना आम्ही मदत केली. कारण का त्यांना सामाजिक काम करत असताना या सर्व गोष्टीची गरज असतो आणि त्यांना पाठबळ देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही आजच्या या कार्यक्रमामध्ये तरुण समाजभूषण हा पुरस्कार
चला, सर्व पकवायचे बांधव, सर्व पकवायचे चला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.